कधी आली?
झाले दोन दिवस.
नाही नाही, इथं कधी आली?
हा इथंच दोन दिवस.
आपण फोन करायचा असतो ना. अरे काय झालं, ती गाडी आहे ना, गाडी तिथे थांबली बघ, तू इकडे जी आहे ना त्याच्यामुळे थांबली.
कारण सांग तू फक्त दरवेळेस.
अरे पण तिथं गाडीची आहे ना, त्याच्या माझ्यात काय दोष आहे म्हणे.
काय गाडी आहे ना,
मग आता चिखलाची गाडी इकडे येईन का? बरं, ती जाऊन दे.
मग तगडी काय तुटली होती होय, चला चला ते ना
काय मग आलोय की चालत जात, तू बोलवलंय म्हणले आलोच ना आता इकडे.
ते बघ ते चाललंय तुझ्याकडं.
यायला हे असलं काय, ही काय करते तेव्हा, त्याचं काय नसते, खरी वाचते माझ्या म्हणे.
हम्म गरीब गाय पोटात पाय.
काय हो? काय ही आता ह्याच्या पोटात पाहिजे.
हम्म बोला.
काय म्हणते,
काय नाही.
जेवली का? ती म्हणजे विचारायला आलोय मी. बाकी
हम्म, झालं जे. बाकी काय नाही.
हम्म ऐक ना, मला काय म्हणायचंय, वातावरण कसं आहे
हम्म ऊन लागतंय न काय वातावरण कसं आहे.
बघ ना, किती हिरवळ दिसते, छान दिसते. हा
कुठून ह्या दगडांमध्ये तू तुला हिरवळ दिसायला लागली.
अरे पण ही बघ ना समोरच किती छान आहे.
हम्म
हा होय, ऐक ना, मला काय म्हणायचं, तुला काहीच वाटत नाही का?
हम्म काय वाटायचं असल्या असल्या उन्हात, ते सगळं डोळ्यावर चमकायला लागले, वर तोंड गेलं तर.
अरे पण काहीतरी इच्छा असतात, काहीतरी अपेक्षा असतात.
अशी बसते. हम्म
हा काहीतरी इच्छा असतात माणसाच्या, अपेक्षा असतात. हं?
कसल्या इच्छा अपेक्षा?
अरे मला काहीतरी पाहिजे असं ना, म्हणून तर इतकं कुत्र्यावर धापा टाकीत आलोय ना मी तितक्या लांब. कशाला आलोय,
मला काय माहित कशाला आलं.
कशाला आलोय मग तुला कळतच नाही. थोडंच फार जरा थोड्या फिलिंग आतल्या बाहेरच्या जरा थोडं जाणून घ्यायचं की. हा
हे तर आयुष्याच्या फिलिंग मेल्या तर तुला फिलिंग पाहिजेत कसल्या.
अरे पण मला आलोय म्हणल्याच्या नंतर काहीतरी पाहिजे ना, पाहिजे असं ना की मला तुझ्याकडून काहीतरी अपेक्षा आहे बाबा, तो मला काहीतरी दिलं पाहिजे, देवाण घेवाण केली पाहिजे आपण दोघांनी काहीतरी.
धर.
ही कशाला
खेळ असे कंचे कंचे
ही खेळायचं राहिलं का, गोट्या खेळायचं वय राहिलं का आता माझं?
खेळावं कधीतरी माणसाने बारीक व्हावं.
असलं असलं नाही आता दुसरं खेळायचं. बरं ऐक ना,
हम्म धर.
आपण हेच जाऊ दे, ह्याच नाही, मी ऐक ना, मी काय म्हणतो ऐक ना.
हम्म
अरे मला आहे ना खरंच एक तुला सांगू का,
हम्म
तर आता म्हणजे तू नेमकं तुझं बघ नेमकं काय होते ते, नाही का तुझ्या नवऱ्याचं.
तुला काय बोलायचं स्पष्ट बोल ना.
अरे पण आता काय झालं नेमकं, मला असं काय बोलावं ती कळा नाही. एक तर मग कश मला माझ्या मनातल्या भावना अशा ओळखून घे, मला काय बोलायचं असेल काय नाही.
कशाबद्दल काय बोलायचंय? बर
हा काय बोलायचं असेल मला.
काय बोलायचं?
आता तू तुझ्या नवऱ्याचं बघ, मी माझ्या बायकोचं बघतो, त्यांना कसं काय वाट लावायचं ते तरी बघावं लागेल ना आपल्याला.
हम्म माहिती दरवेळेस तुझा विषय त्या लग्नापाशीच येतोय.
मग आता कसं करणार आहे, लग्नापाशी जाणार ना. माझं जीवापाड तुझ्यावरती प्रेम आहे,
आणि घरी आहेत त्यांचं काय करायचं?
मग ते बघ ना तू आता, तू तुझ्या घरचं तू बघ, मी माझ्या घरचं बघतो, नेमकं करायचं काय कधी म्हणजे ते तुझं बघ ना.
पण कधी?
मी मा एका पायावर तयार आहे, मी आज तिला हाकलून देतो, आज देतो हाकलून. याचं कसं करणार?
मी तर नाही ना हाकलू शकत त्याला.
अरे मग तू काहीतरी कर, घरी काहीतरी सांग, काहीतरी कर. हम्म ते जाऊ दे, ऐक की.
हम्म.
आले सर सर दे काहीतरी.
आता काय देऊ तुला?
दे की एखादा किस बीस द्यावा.
ते मम्मीने केला होता, पण मग आधी तरी सांगायचं ना, घरून आले असते डब्यात भरून घेऊन.
का तो किस होय?
मग
नाही रे, फिलिंग वाला किस म्हणून.
तुझी फिलिंग घाल इकडं चुलीत.
तो तुझं येऊन जाऊन त्या चुलीतच पडलंय काहीतरी. चूल तरी केवढी मोठी आहे तीच कळा ना मला. काही घालतंय की चुलीत घालतंय. अरे मी काय सांगतोय, माझ्या भावना ओळखून घे रे तू, ऐक ना.
मग काय करू? मेल्या माझ्या भावना सगळ्या तिकडं.
असं कशा मारत्यान बरं? त्याचं काय करायचं ते सांग, जाऊ दे बाकी जाऊ दे. त्याचं काय करायचं? तू काय करणार आहे?
कोणाचं काय
माझ्या बरोबर येणार आहे का नाही येणार आहे? मला पुढचं आयुष्याचं नेमकं ब- बघायला नको काहीतरी. हम्म मला सांग ना तू नेमकं करायचं काय ते.
काय सांगू तुला, जाऊ दे. तो नवरा एक भेटला तसला, आणि त्यात तुझं चाललंय इथं मला किस दे किस दे किस दे.
अरे पण मी आहे ना मग येते. मग दे ना तू, तू खरी नुसती बसलीच घाल चुलीत म्हणते, काय धरकी घाल चुलीत म्हणते, द्याय ना तर काय खरं? कसं काय करणार आहे? दे की मग.
नको, लोक बघते, मला भीती वाटते.
हा लोक येतात इकडे एवढ्या आयटरात कोणी यायला मोकळे. मीच आलोय तिकडे, ते दीड किलोमीटर चालत आलो इकडे आणि या जागेवरती येऊन बसलो.
हा, मग मी कशी आले असं?
मग तुला जवळ आहे ना इथून, त्याच्यामुळे तू आली लवकर.
हम्म, मग मला जवळ आहे. मग तेवढं मग तेवढं
मग आणि मला किती लांब आहे, मला मला लोकांनी बघितलं असतं, ह्या इकडे गेलाय तू तिकडे गेलाय, मग कसला कुठं झाला असता.
मग एवढं कळतं ना इथून आमचं घर जवळ आहे, लांब ज- आणि मग कोणी बघितलं मग.
हा मग एवढा बेत असतं मी आलो नाही, बघितलं तर बघितलं, मी त्यांना सांगणार डायरेक्ट म्हणून मला करायचं म्हणून तुझ्याबरोबर लग्न, संपला विषय.
हम्म हम्म.
हम्म काय करते मग बाकीचं काय?
काहीच नाही.
देखी
नाही बाबा.
देखी व्हायची एवढी एवढीस देखी, एवढाच दे एवढाच. ऐक ना,
मग दोन नुसतं किस पाहिजे किस पाहिजे किस.
दे की मग.
दे इकडे हात.
झालं होय. आणि बाकीचं
झालं. ते बघू लग्न झाल्यावर.
कायच लग्न झालं
हा मग
मग ते तुला म्हणतोय ना, आता कधी करायचं लग्न? लग्न कधी करते?
बघ आता तुझ्यात पण.
असं आतुरता लागली मला आता नुसते असे, आता तुझे ते शब्द टाकलाय तरी मला आता आतुरता लागली.
हा ना. हम्म.
कसं करायचं, काय करायचं, पुढचे पुढचे स्वप्न.
उपाशीच मेलो होता आजपर्यंत.
नाही नाही स्वप्न मग काय, जवळ सुद्धा जात नाही मी.
हा.
काय हा कोण आलंय म्हणजे?
कोण बघायला आलं तुझ्याकडं?
किती दिवस झाला आज? दो- जवळजवळ चार महिने झालं नुसती भांडणं चालत घरात. घरी सुद्धा थांबा नाही मी, कुंकडे जातोय आणि कुंकडे येतोय.
हम्म.
चार महिने घरी नाही.
राहू दे राहू दे, बघू.
काय करते मग सांग की.
तू बघ काय करायचं ते, ते लवकरात लवकर.
हम्म.
मी पण बघते याच.
काय बघते?
सोड चिठ्ठीच, काय बघते काय बघू.
बघ ना यार पटकन, मला ना आता काय तुला काय सांगू आता, मला सहनच व्हाय नाही खरंच, कसं सांगायचं म्हणजे.
हम्म. जीव जायला लागलाय तुला.
बरं ऐक ना, ऐक ना, आता हे झालंय, कोणतरी येईन, एक काम कर तू घरी जा आता, बघन कोणतरी, मी जातो.
हम्म.
हा जा मग तू पटकन.
चालते. आणि तुझं काय ना ते बघू लग्न झालं.
हा बघू लग्न झालं तेवढ्याच गाळून मारला.
हम्म.
हा.
मरतो तसा.